मार्केट यार्ड येथे आज अयोध्या येथील श्रीराम मंदिराचे जलकलश पूजन मार्केट सभापती विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते संपन्न झालंय. मार्केट यार्ड श्री अष्टभुजा देवी मंदिर येथे हे पूजन संपन्न झालंय. यावेळी श्री महालिंगप्पा परमशेट्टी, श्रीशैल अंबारे, सिद्धरामप्पा नरोणे, चंद्रकांत रमणशेट्टी, जगदीश भुतडा, शिवानंद पुजारी, गुरुशांतय्या पुराणिक आदीसह बाजारपेठेतील बहुसंख्य व्यापारी व श्रमजीवी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शास्त्रोक्त सकल इच्छित वैभव आनंद ऐश्वर्य सुख शांती समाधान प्रीत्यर्थ आयुः आरोग्य अभिवृद्ध्यर्थम अखंड धनलक्ष्मी प्राप्त्यर्थम अखंड वैभव प्राप्त्यर्थम व्यापारेषु व्यवहारेषु लाभार्थम धनार्थम च सर्व संकट सर्व दोष निवारणार्थ शरीरं अहं भोगानि विषयोपभोगरचनानि समाधिस्थितिः संचार पदयोपदक्षिणवे स्तोत्राणि सर्वाङ्गिरो यद्यत् कर्म करोमि तत्तदितरं शम्भो तवाराधनं करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधनं विहितं विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणानिधे श्री महादेव शंभो. प्रभु श्री रामचंद्र की जय. सांब जय नमः पार्वतेश्वर महादेव. श्री जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. प्रभु श्री रामचंद्र की जय. माता सीता की जय. प्रभु श्री रामचंद्र की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय बजरंगबली. ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश.
सर्व हिंदू धर्माचं श्रद्धास्थान असलेले प्रभू श्री रामचंद्र यांच्या जन्मभूमी अयोध्या येथे राम जन्मभूमीच्या निमित्त त्या ठिकाणी नव्या मंदिराचं बांधकाम सुरू आहे आणि 22 जानेवारी रोजी श्रीराम प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि त्यानिमित्तानं संपूर्ण देशभर मंगल अक्षता कलशाचं आगमन आणि पूजन होत आहे. त्याचप्रमाणे आज ह्या मंगल अक्षता कलशाचं आमच्या मार्केट यार्डात सर्व व्यापाऱ्यांच्या वतीनं मनोभावे अष्टभुजा देवीच्या मंदिरामध्ये, शक्तिदेवीच्या मंदिरामध्ये आम्ही सर्वांनी त्याचं पूजन केलेलं आहे. आणि आजचा हा सोन्याचा दिवस, दत्तात्रेयाची जयंती, पौर्णिमा अशा या त्रिवेणी संगमाचा योग आम्हाला मिळाला आणि एक विश्वास आमच्या भारतीयांच्या मनामध्ये निर्माण झाला की आता हिंदू राष्ट्र होण्यासाठी काय फार वेळ आणि फार झगडायची गरज नाही आहे. थोड्याच दिवसामध्ये आपण आपला भारत देश हा स्वतंत्र हिंदू राष्ट्र म्हणून जाहीर होईल याची आम्हाला विश्वास आहे. आणि या मंगलप्रसंगी बाजारपेठेतले सर्व व्यापारी उपस्थित राहिले आणि सभापती विजयकुमार देशमुख मालक, उपसभापती नरोळे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये एक पुन्हा एकदा विश्वास निर्माण झाला. अशा विश्वासाला आपण पुढं न्यायचं आहे. ही शक्ती माता आपल्याला देणार आहे. त्या प्रित्यर्थ मी सर्व लोकांच्या या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो आणि प्रभू रामचंद्राच्या चरणी वंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन, अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.